तू आम्हाकडून 2 सहस्त्र मुद्रांची ऋण घेतले होतेस, आठवडाभरात परत करीन असे वचन देऊन. परंतु आज एक संपूर्ण वर्ष उलटून गेले तरीही एक मुद्रा परत आली नाही. अहो मित्रवर्य, क्षणात तू आम्हास तुझ्या उपकाराच्या ओझ्याखाली दाबून टाकलेस. हाच काय उरला आपल्या मैत्रीचा मोल? जेव्हा तुझ्या पित्याने तुला मद्यपान करताना रंगेहात पकडले होते तेव्हा संपूर्ण दोष आम्ही आमच्या मस्तकी घेतला आणि तुला वाचवले होते. हे मित्रवर्य जॉन, तुला तो दिवस स्मरणात आहे काय? मागील वर्षीचा तो संध्याकाळचा क्षण, जेव्हा आपण बबन चहावाल्याच्या टपरीवर चहाचे पान करीत आणि धूम्रनलिकेचा धूर आकाशात मिसळताना पाहत होतो. त्याच समयी हरितवर्णी द्विचक्र वाहनावर आरूढ पीतवर्णी सलवार परिधान केलेली एक रूपवती कन्या आपल्या नेत्रासमोरून मार्गस्थ झाली होती. होय मित्रवर्य, तो क्षण आम्हास अगदी स्पष्ट स्मरतो. त्या द्विचक्र वाहनाचा अंक 1769 असा होता. अशा गोष्टी विसरणे शक्य नसते. आणि तुला हेही स्मरण असेल की त्या दिवशी तुझ्या प्रेयसीचा जन्मोत्सव होता आणि तू तिला 2 सहस्त्र मुद्रांची एक सुंदर वस्त्रभेट अर्पण केली होतीस. होय मित्रवर्य, तेही स्मरते. काही दिवसानंतर त्याच वस्त्रास धारण करून तिने आमच्याशी संबंध विच्छेद केला होता. तर मग हेही विसरले नसशील की त्याच काळात तू आम्हाकडून 2 सहस्त्र मुद्रांची ऋण घेतले होतेस, आठवडाभरात परत करीन असे वचन देऊन. परंतु आज एक संपूर्ण वर्ष उलटून गेले तरीही एक मुद्रा परत आली नाही. अहो मित्रवर्य, क्षणात तू आम्हास तुझ्या उपकाराच्या ओझ्याखाली दाबून टाकलेस. हाच काय उरला आपल्या मैत्रीचा मोल? तुला स्मरण नाही काय, जेव्हा तुझी प्रेयसी अन्य पुरुषासोबत पलायन करून गेली होती तेव्हा आम्हीच तुला आधार दिला होता? तुला स्मरण नाही काय, जेव्हा तुझ्या पित्याने तुला मद्यपान करताना रंगेहात पकडले होते तेव्हा संपूर्ण दोष आम्ही आमच्या मस्तकी घेतला आणि तुला वाचवले होते? आणि ते दिवस विसरलास काय, जेव्हा तुझ्याजवळ धूम्रपानासाठी 10 मुद्रांचाही अभाव होता आणि आम्ही आमच्या ओळखीच्या जोरावर तुला तंबाखू उपलब्ध करून देत असू? आज या एका वाक्याने तू एका मित्राचे हृदय विदीर्ण केले आहेस. हे प्रिय मित्र जॉन, माझा हेतू तुला क्लेश देण्याचा कधीच नव्हता. वचन देतो, माझ्या वचनात विष नव्हते. हा मित्रवर्य, आता आमच्याने अधिक अपमान सहन होणे अशक्य आहे. याच क्षणी या आकाशाखाली आणि या भूमीला साक्ष मानून आम्ही शपथ घेतो की येणाऱ्या नववर्षाच्या आगमनापूर्वी तुझे सर्व ऋण पूर्णतः परत करू.
त्यासाठी आम्हा स्वतःचे देहही गहाण ठेवावे लागले तरी आम्ही मागे हटणार नाही. असू दे मित्रा, असू दे. स्वतःला एवढे यातना देऊ नकोस. ते धन तुझ्याच हाती राहू दे. मैत्रीपुढे मुद्रांचा मोल अल्प असतो. तू असे म्हणतोस? ठीक आहे, आम्ही स्वतःला आवरतो. नाहीतर त्या धनासाठी आमचे प्राणही अर्पण करण्यास आम्ही मागे पुढे पाहिले नसते. प्रिय मित्रा, येणाऱ्या नववर्षाच्या संध्येला प्रेयसीसह उत्सव साजरा करण्याचा आमचा विचार आहे. त्यासाठी तुझ्याकडून 1,000 मुद्रांचे अल्पऋण मिळाले तर आम्हास मोठा आधार होईल. पुढीलच आठवड्यात ते परत करण्याचे आमचे वचन आहे.